वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला गीतेमध्ये 11 प्रश्न विचारले. दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमासित ऊर्जेत किम. जो एकाग्रमन झालेला माणूस स्थितप्रज्ञ कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं त्यांनी विचारलं. तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे, अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञेचे दुच्यते. ज्या माणसानं मनातील सगळ्या कामना सोडून दिल्या आणि जो सोडून देऊन जो परमेश्वराच्या चिंतनामध्ये गढून राहतो तो स्थितप्रज्ञ म्हणला जातो. असं अनेक प्रकारे अर्जुनाला त्यांनी समजावून सांगितलं. आणि हा दुसरा प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न तिसऱ्या अध्यायामध्ये विचारला तर तो म्हणतो, अर्जुन म्हणतो, देवा, अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छन्नपि वासने बलादियो नियोजित. म्हणजे माणूस पापे का करतो? तर श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुना, कामयेश क्रोधेश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्यनमी वैरिणाम. हा काम, हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशनो आहे, महाखादाड आहे, महापापी आहे आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणार आहे. असं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलं. आणि त्यांनी सांगितलं की अर्जुना, एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात मानमात्मा जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. ह्या कामरूपी शत्रूला ठार करून टाक असं सांगितलं. आणि चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतायत, अर्जुना, इमम युवस्वते योगम, हा योग म्हणजे हे शास्त्र मी अगोदर युवस्वानाला सांगितलं, युवस्वानाला युवस्वानानं म्हणून सांगितलं, म्हणून आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितलं. आणि येऊन परंपरा प्राप्त मीमम राजेश युदू सकाले माता योगोनष्ट परंत. आणि फार काल झाल्यामुळं हा योग लोपला आहे. त्यामुळं मी तू माझा भक्तोशी बी सखाचेती रहस्यमय उत्तम. तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी तुला हा पुन्हा हा योग पुन्हा सांगत आहे.
असं म्हणल्यावर अर्जुन म्हणतो, देवा की तुम्ही तर अपरंभवतो जन्म, हा प्रश्न विचारला त्यानं की तुमचा तर जन्म आजकालचा आहे, अपरंभवतो जन्म परमजन्म योस होता कथमेत द्विजानी आम तोमादो भुक्तवानिती. तुम्ही त्याला हे ज्ञान कसं सांगितलं? कारण तुमचा जन्म तर माझ्या समोरचा आहे, आजकालचा आहे, आणि इक्ष्वाकू ते तर फार पूर्वी होऊन गेले. तर मग श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तोची अर्जुना तान्यहम वेद सर्वांनी न त्वमेत परंतु. तुझे आणि माझे अनेक जन्म झाले पण तुला त्यातला एकही माहीत नाही, पण मला सगळे माहीत आहेत. कारण का माहीत आहेत की तू जीव आहे, मी परमेश्वर आहे. आणि मी कसा आहे? आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. मी आजोपही आहे, अजन्म आहे, आवीही आहे, परंतु मी आजोपी संन्यात्मा भूताचा ईश्वर आहे, पण भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे. प्रकृतीला अधिष्ठित करून कह्यात घेऊन कंट्रोलमध्ये घेऊन मी अवतार घेत असतो, असं श्रीकृष्ण महाराजांनं अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. हे चौथा अध्याय झाला. आता पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो, देवा संन्यास आणि कर्मयोग, संन्यास कर्मयोग, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगोंच संशयसी यत्सेतयोरकम तन्मे ब्रूहि सनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ, असं त्याचं म्हणणं आहे. तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना संन्यास कर्मयोग से निश्रेयस करो भो, दोन्ही सारखेच आहे. संन्यास आणि कर्मयोग, कारण कर्मयोगात राहून देखील परमेश्वराचं चिंतन राहिलं केलं तरीही परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते, आणि संन्यास घेऊन जरी बी परमेश्वराचं चिंतन केलं तरीही परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. म्हणजे उलट श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते, त्यापेक्षा हा संन्यास म्हणजे गृहस्थाश्रम श्रेष्ठ आहे. कारण गृहस्थाश्रमामध्ये साधू संतांच्या ठिकाणी गृहस्थाश्रमी माणसं भजन त्यांना जेव घालू शकतात, त्यांना त्यांचं संगोपन त्यांचं म्हणजे हे करू शकतात, त्यांना सहाय्य करू शकतात. पण एकदा संन्यास घेतल्यावर काय करणार हे माणूस, तिथं दुसऱ्याचंच खाचं असं होतं आहे. पण कर्मयोग असा आहे म्हणजे हा जो गृहस्थाश्रम असा आहे की त्याच्यातमध्ये अनेक क्रिया आपल्याकडून घडतात. आणि ते म्हणजे पुन्हा अर्जुना ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन दृष्टीनं कांक्षिती, म्हणजे तू संन्यासात राहिलास तरी बी संन्यासी होऊ शकतोस आणि कर्मयोगात राहिलास तरी संन्यासी होऊ शकतोस. कारण ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन दृष्टीनं कांक्षिती, जो माणूस कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोणाचाही अपेक्षा करत नाही तर त्या माणसाला काय म्हणतात? संन्यासी म्हणतात. मग तो गृहस्थाश्रमात राहून देखील कोणाचा द्वेष करू नको आणि कोणची अपेक्षा करू नको. जे मिळेल आपल्या कर्मानुसार त्याच्यामध्ये सुखी राहून परमेश्वर चिंतन करत राहा, असं श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं. आणि तू जरी संन्यासात राहिलास तर आणि संन्यासात राहून देखील कोणाचा द्वेष करीत असशील, कोणाची अपेक्षा करीत असशील तर तो संन्यास नाही. तर मग तू जर कर्मयोगात राहून देखील तू जर कोणाचा द्वेष करत नसशील, कोणची अपेक्षा करत नसशील तर तू संन्यासीच आहेस. म्हणून कर्मयोगातच राहा. आणि आहे मग अर्जुना, संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुम योगता. संन्यास हा कर्मयोग आचरल्याशिवाय, म्हणजे गृहस्थाश्रम आचरल्याशिवाय, गृहस्थाश्रमाचं ज्ञान घेतल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय तू जर संन्यास घेशील तर तो दुःखदायक आहे. संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुम योगता आणि योगयुक्तो मुनिर्ब्रह्म नचिरेणाधिगच्छति. आणि इकडं योग आचरून कर्मयोगाचा अनुभव घेऊन जर तू संन्यास घेतलास तर तो संन्यास तुझ्यासाठी सुखकर होऊ शकतो. म्हणून मायबापो, संन्यास आणि कर्मयोग ह्या दोन्ही श्रेष्ठ आहेत, परंतु त्यापैकी कर्मयोग श्रेष्ठ आहे, कारण कर्मयोगात अनेक चांगल्या संतक्रिया आपल्याकडून घडत असतात. आणि मग त्यामुळं कर्मयोगात तुम्ही कर्मयोगात राहून देखील परमेश्वराचं चिंतन केलं तर तुमचं भलंच होऊ शकतं आहे. त्यामुळं मायबापो कर्मयोगात राहा आणि इथं जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारी विचकरी. पण भ्रष्टाचार करायचा नाही, नीती नियमानं वागायचं आणि जसा राम वागला तर त्याप्रमाणे आपलं जीवन एक पाणी एक पत्नी एक वचनी असं ठेवायचं आणि कोणतीही वाईट गोष्ट गृहस्थाश्रमात राहून करायची नाही. तर हा गृहस्थाश्रम हा सुखकर आणि लाभप्रद तुम्हाला होऊ शकतो. म्हणून हा गृहस्थाश्रमात राहा, चांगलं राहा आणि हा गृहस्थाश्रम सुखप्रद करून घ्या आणि लाभप्रद करून घ्या अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला हा Deval official channel आहे, हे तुमच्या फायद्यासाठी, तुम्हाला गीता समजावी म्हणून हा हे चॅनल सुरू केलेलं आहे. तर कृपया त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.